दीपक सुरेशराव देसाई, हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर. आज कोल्हापुरात सकल हिंदू समाज यांच्यामार्फत बांगलादेश येथे जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत या विरोधात धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या आंदोलनात सर्व हिंदू समाज सहभागी झालेला आहे. या असंच आंदोलन असंच जर हिंदूंवर अत्याचार चालू राहिले बांगलादेशात तर याचे पडसाद भारतात आणि कोल्हापुरात सुद्धा उमटतील, याची सरकारनं नोंद घ्यायची आहे. आज मानवाधिकार दिन आहे. या दिवसाचं औचित्य साधून सर्व हिंदू रस्त्यावर उतरलेले आहेत. सकल हिंदू समाज महाराष्ट्र आज कोल्हापुरात सुद्धा हे आंदोलन करत आहे. ठिकठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं जात आहे. आज कोल्हापुरात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत. जर हिंदूंवरचे हल्ले बंद झाले नाहीत बांगलादेशात तर आम्ही भारत देशात, महाराष्ट्रात आणि कोल्हापुरात उग्र आंदोलन करणार आहोत. याची नोंद सरकारने घ्यावी. भारत सरकारने बांगलादेश सरकारशी बोलणी करून त्यांना भाग पाडावे, हे हल्ले बंद करायचे, नाहीतर सैनिकी कारवाई करून बांगलादेशचे दोन तुकडे करून एक हिंदू राष्ट्र तिथं तयार करावं, ही मागणी आम्ही आज सकल हिंदू समाजामार्फत करीत आहोत.